त्यामुळे त्याचा कधी कोणाच आक्षेप नव्हता आजच्या काळामध्ये दुर्दैवानं आता एक वॉर्डर सारखी सिच्युएशन झालेली आहे की सत्तारूढ पक्षाच्या लोकांनी विरोधकांबरोबर बोलू नये विरोधकांनी सत्तारूढ पक्षाच्या बरोबर बोलू नये मला वाटतं एक कोंड्युस असा एन्व्हर्नमेंट राहण्यासाठी मला वाटतं एक चांगल्या प्रकारचं सद्भावनेचं वातावरण राहण्यासाठी ज्या ज्याने त्यांनी आपल्या पक्षाची भूमिका करायच करायची असते पण काही विषयामध्ये पक्षाच्या पक्ष राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन आपण सत्तेत आहोत विरोधा विरोधात आहोत याचा न करता लार्जर इंटरेस्ट करता आपण काय हरकत नाही अशी विचारणं व्हायला आदेश दिलेल्या विभागीय नाही अशा पद्धतीने आदिवासींच्या जमिनी हडप करणं किंवा ज्या पद्धतीने कारवाई करणं होत असेल तर ती निश्चितच त्यामध्ये मला विधानसभेमध्ये या संदर्भात चर्चा झाली होती चौकशी आधी दिलेली आहेत सगळ्या विभागीय आयुक्तांना फक्त तुम्हाला खात्री केली पाहिजे ती पत्र गेले की नाही पण तशी वस्तुस्थिती तपासण्याबद्दल सरकारची कुठली अडथ नाही आहे तशा सूचना अद्याप गेल्या नसतील तर देण्यात येतील आज आज आणि त्याची कोर कमिटीची बैठक होती मुंबईमध्ये उत्तर महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रामध्ये किती जागा भाजपने मागावं अशा प्रकारचे रिपोर्ट या कमिटीला देण्यात येणार आहेत नाही कसं की ही नित्याची बैठक आहे कोर कमिटीची त्याचं स्वाभाविक राजकीय चर्चा होत राहते पक्षाचे प्रवक्ते त्याबद्दल बैठक झाल्यानंतर आपल्याला सांगतील त्याबद्दल मी भाष्य करण्यात उचित नाही आहे महसूल आयुक्त जे आहे त्यांच्याकडे देखील काय माहिती नाही आता ही कसं आहे की आय एस प्रोबेशनची चौकशी आहे विभागाच्या संदर्भात पुण्याहून वाशिम करण्याच्या संदर्भात आदेश माझ्याकडे झाले होते मी पारित केले आहेत परंतु अन्य जे चौकशीच्या संदर्भामध्ये जी महसूल विभागाच्या स्तरावर कार्यवाही सुरू आहे तर ती मला वाटतं त्याच्यामध्ये यु पी सीचे काही नामज आहेत किंवा प्रशासनामध्ये जे काही समोर आलेल्या बाबी आहेत त्याची सत्यता पडतळून पाहण्याचं काम सध्या सुरू आहे चौकशी आधी झालेली आहे आता एकदा जिल्हाधिकाऱ्यांकडनं जिल्हाधिकाऱ्यांकडून आयुक्तांकडे परंतु त्याची काही मला कल्पना नाही आहे की त्यांच्या संदर्भात काही अशी चौकशी सुरू आहे दिलीप केडकरांचं सस्पेन्शन झालेलं होतं रिवर्स करून त्यांना प्रादेशिक अधिकारी करण्यात आलं याच्यावरच आता संशय घेतला जातोय त्यांच्या पाठीमागे काही राजकीय नेते आहेत असंही बोललं जात आहे उघड चौकशीची मागणी होते पुन्हा एकदा असं की शेतकऱ्यांच्या बद्दल माझ्याकडे तरी काही माहिती नाही आहे की ते कधी सस्पेंड झाले त्यांना पोलिस स्टेट का केलंय नाही त्याच्या संदर्भात मला वाटतं जे काही मी माध्यमांमधून बातमी पाहतोय मी आमच्या विभागाला आमच्या आमच्या विभागाला त्यांचा काही संबंध नाही आहे त्यामुळे प्रश्न फक्त त्या खेडकर म्हणून त्यांनी निली म्हणतो त्या संधी अधिकारी आहेत त्या संदर्भात महसूल विभागाच्या संदर्भातला जो मुद्दा आहे विभागात तो चौकशी करतायत आता खेडकरनं काय रिस्ट्रीट केलं त्याला काय राजकीय दबाव होता का मला म्हणजे मला त्याची कल्पना नाही आहे आता आपण सांगितलं फक्त माहिती घेतो मी त्याची अशी काही माझ्याकडे मागणी नाही आहे त्यामुळे मला वाटत नाही की तहसीलदारांचं काही त्याबद्दल म्हणणं असेल आणि हे जे नित्याचं काम सुरू आहे त्यांना आता इतके ते आता ऑलरेडी ते काम सुरूच आहे त्यांना काही फार त्यांच्या हस्तक्षेपाची आवश्यकता नाही आहे नवीन योजना करताना मात्र दाखले काही आवश्यक माहिती लागते थोडा ताण येईल पण आम्ही निश्चितपणे त्यांचा ताण कमी करण्यासाठी आणखीन काय त्यांना मदत करता येईल त्याबद्दल निश्चितपणे विचार करू आपण असं कोणी काय बोलावं याच्यावर मी काही टिप्पणी करण्यात मला काही त्याच्यात भरशा नाही आहे जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती होत राहील त्यामुळे त्याच्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी काय करू शकत नाही

तुमच्या संदर्भात ज्या एखादी कारवाई होते तुमच्या एकूणच नेमणुकीवरच शंका प्रश्न उपस्थित होतो आहे तर जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी काही कारवाई करणारच ना याचा अर्थ आपण जिल्हाधिकारीवर थेट कारवाई करणार त्यांच्याबद्दल संशय व्यक्त करणं त्यांच्यावर आरोप करणं अतिशय चुकीचं आहे आणि मला वाटतं आता त्याच्याबद्दलही चौकशी करण्याच्या सूचना राज्य सरावरून दिल्या गेलेल्या आहेत एक समिती नेमल्या असं मी वर्तमानपत्रामधून वाचलं आहे कारण आज अधिकाऱ्याच्या संदर्भातल्या कार्यवाही करणं चौकशी करणे थेट अधिकार महसूल मंत्राच्याकडे नाही आहेत ते सामान्य प्रशासन विभाग त्या संदर्भात कारवाई करतात विरोधी पक्षाचे असं की राजकीय प्रवाहामध्ये शेवटी प्रत्येकाची काही स्वतःची मतं असतात त्यामुळे त्यांनी काही त्याच्याबद्दल त्यांनी काही त्यासाठी मार्गदर्शन घेण्यासाठी गेले असतील किंवा आणखीन त्या सध्याच्या एकूण वातावरणाचा वातावरणामध्ये काय आपण भूमिका घ्यावी त्याबद्दल काय त्यांची मतं असतील मत त्यांची मतं असतील मला माहीत नाही आहे परंतु शेवटी ही राजकीय प्रक्रिया सुरू असते निरंतर सुरू असते त्यामुळे कोणी कोणाला भेटावं याच्यात काही आक्षेपारे काही नाही आहे की ह्या योजना राबवताना यंत्रणाला थोडा ताण येणार आहे योजना मोठ्या आहेत कारण लाडकी बहीण असेल आता लाडका भाऊ योजना आहेत अन्य बाकीच्याही सरकारी योजना आपण आता मोठ्या प्रमाणात त्याच्या अंमलबजावणी करतो आहे आणि सगळ्या यंत्रणेचा एक समन्वय करून आम्ही ते अंमलबजावणी करतो आहे हे मान्य करतो की थोडं यंत्र ताण आलेलं आहे पण मला वाटतं मोठ्या प्रमाणात संगणीकरण झाल्यामुळे आता ऑनलाईनच सगळी व्यवस्था आहे दाखल देण्याचा मुद्दा फक्त आहे मला वाटतं त्या पुरतं आवश्यक ते मग मनुष्यबळ एकत्र आणखीन करून आमच्या कर्मचाऱ्यांचा ताण कसा कमी होईल या दृष्टीने आम्ही आता सूचना दिलेल्या आहेत मला वाटत नाही आता शेवटी त्याच्याबद्दल बरेच दोन्ही बाजूला मतमतांतर आहे काही माहिती समोरही आता स्वतः छत्रपती महाराष्ट्र त्या ठिकाणी गेलेले आहेत प्रश्न निश्चित आपल्या नेहमी रोज आपल्याला तर सामोरं जावं लागणार आहे वैयक्तिक अनुदान कांद्याच्या करण्याच्या तयारीत आहे वीस तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे असं की मान्य मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण आणि सभागृहामध्ये चर्चा झाली की कोणत्याही अन्य आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आता त्यांची जी मागणी सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भातली काहीतरी आहे तर मला मुख्यमंत्री मुख्यमंत्री त्या संदर्भात चर्चा करतायत मग तो मुखे मुखे करता तो योग्य तो मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे त्यांना मी आज मला